धामणगाव रेल्वे येथे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये धामणगाव रेल्वे तालुक्यात महिलांना मोठ्या प्रमाणात संधी मिळणार आहे. तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद सर्कल आणि बहुतांश पंचायत समिती सर्कलमध्ये महिलांसाठी आरक्षण जाहीर झाले आहे. तर जिल्हा परिषद अध्यक्ष व पंचायत समिती महिला सभापती, त्यापाठोपाठ नगर परिषदेवर सुद्धा महिलाच नगराध्यक्ष म्हणून विराजमान होणार असल्याचं यंदा पुरुष उमेदवारांना बरीच निराशा पदरात पडणार आहे. राजकारणामध्ये मिरवणाऱ्या नेत्यांना पडद्याआड जावे लागणार असून यंदा कारभारणीच राजकारणी होणार आहे असं चित्र इथे पाहायला मिळते आहे. जिल्हा परिषद सर्कलमध्ये महिला अधिराज्य स्थापित होणार असून तालुक्यातील चारही जिल्हा परिषद सर्कलच्या सर्वच ठिकाणी महिलांसाठी आरक्षण निश्चित झाले आहे. मंगरूळ दस्तगीर नामनिर्देशित प्रवर्ग, चिंचोली सर्वसाधारण महिला, तळेगाव दशासर प्रवर्ग महिला या आरक्षणामुळे जिल्हा परिषद निवडणुकीत पुरुषांना संधी मिळण्याचा मार्ग पूर्णपणे बंद झाला असून महिला नेतृत्वाला संधी मिळाली आहे. सोबतच स्थानिक तहसील कार्यालयात पंचायत समितीच्या 8 गणांच्या आरक्षणाची सोडत करण्यात आली आहे.